जय गजानन माऊली. आमरण वारी घडो, संत चरणी प्रेमा जडो, अक्षयीचा वास चढो श्री गोदेच्या तीराला. येऊन एक कन्फेशन करायचं होतं. विदर्भाचं पंढरपूर म्हटलं जाणारं संतनगरी शेगाव आपल्याच महाराष्ट्रात, माझ्याच जिल्ह्यात आणि तब्बल फक्त 70 किलोमीटर दूर असूनही आज 1.5-2 वर्षानंतर इथे परतण्याची संधी मिळाली. परतल्यावर पहिलं जे मनात आलं की जगभर फिरून आल्यानंतर आपल्याच देव्हाऱ्यातला देव जरा जास्त जवळचा वाटतो. शेगावला बऱ्याच वेळा येऊनही असं कधी शेगाव माझ्या दृष्टीने दाखवता आलं नाही. आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शेगावचा तोच अंतरंग जो इथल्या प्रत्येक जनमानसाच्या मनात असतो. मंदिरात गेल्यानंतर तिथल्या वातावरणाशी सुसंगती साधणाऱ्या प्रत्येक माणूस आणि त्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर असणारं समाधान आणि मनात दिसूनही न दिसणारी अलौकिक अशी शांती, ते काहीतरी उलगडण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमधून करणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला शेगावला जाऊया. ट्रॅव्हल फ्रेंडली व्लॉग बनवायचा झाला तर रेल्वेने, बसने किंवा स्वतःच्या खाजगी वाहनाने सहज तुम्हाला कुठूनही शेगावला येता येईल. पण एक स्पिरिच्युअल व्लॉग बनवायचा झाला म्हटल्यास तुम्हाला शेगावला यायला इच्छा आणि महाराजांची संमती फार गरजेची असते. कारण या वातावरणात फारसं असं गूढ लपलेलं नसलं तरी जी साधेपणात श्रीमंती आहे ती इतर कुठेच नाही. गुरुवारच्या दिवशी सकाळी सकाळी ही शांती अनुभवताना जाणवलं की इथे या मातीत काहीतरी पेरून ठेवलंय महाराजांनी, जे वेळोवेळी वारंवार भक्तांना इथे बोलवत असतं. जगभरातून कुठूनही आलेल्या प्रत्येक माणसाला इथे आपलेपणा जाणवतो. इथले सेवेकरी नितांत सेवेत मग्न झालेले असतात. त्यांना एकमेकांशी किंवा इतर कुणाशी काहीही एक घेणं देणं नसतं. त्यांचा उद्देश असतो फक्त श्रींची सेवा. मग सुरुवात होते स्वतःची पादत्राणे आणि सामान इथे ठेवण्यापासून. आपल्या चपला आपण स्टँडवर ठेवायच्या. त्यानंतर मिळतो एक बिल्ला, ज्यावर लिहिलेला असतो एक युनिक नंबर. तुमच्या चपला तुम्हाला जशाच्या तशा तिथे मिळतील. आता तुम्ही नजर फिरवून पाहाल तर ही एवढी मोठी व्यवस्था अगदी शांततेने चालते. आवाज असतो तो फक्त बारीक बारीक बोलण्याचा किंवा सेवेकरांच्या हालचालीचा, आणि त्या आवाजातही तुम्हाला नितांत सेवेची धून आरामात ऐकायला मिळेल. गर्दी वाढत जाते, प्रत्येक काम तरीही सुरळीत चालू असतं. आणि ही गंमत तर तुम्हाला माहितीच असेल ना, इथला कुठलाच सेवेकरी कुठल्याही मानधनासाठी काम करत नाही, तर पूर्णपणे व्हॉलेंटियर्स म्हणून काम करत राहतात. विदर्भातले नव्हे नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातले स्वतःच्या इच्छेने इथे आलेले सेवेकरी. आणि ही चप्पल व्यवस्था पाहून आतली व्यवस्था किती सुंदर असेल याचा अंदाज लावता येईल. हे सुरक्षागृह आहे आणि इथे तुम्ही सामान ठेवू शकता, ते सुद्धा अगदी निशुल्कपणे, म्हणजे कुठलंही ओझं आत घेऊन जाण्याची गरज नाही. आता हे ओझं तर इथे उतरवून ठेवताच येतं, पण महाराजांच्या मंदिरात आल्यावर मनाचं ओझं देखील अलगद खाली ठेवून आत शिरता येतं. चला आपण सगळे समाधी दर्शनाकडे जाऊया.
मुख्य प्रवेशद्वाराच्या अलगद उजव्या बाजूने बघाल तर डायरेक्ट एंट्री आहे. खूप सकाळी इथे आल्यानंतर तुम्हाला सरळ श्रींच्या समाधी दर्शनाजवळ जाता येतं. इथे दोन मार्ग खुले होतात, एक श्रीमुख दर्शनाकडे आणि दुसरा समाधी दर्शनाकडे. हा लंबा रस्ता आहे आणि इथे स्क्रीन बोर्डवर टाईम दिसला की 1.5 तास लागणार दर्शनासाठी. तर बारीमध्ये 1.5 तास खूप चांगल्या पद्धतीने जाणार आहे आणि तो कसा घालवायचा त्यासाठीची एक गंमत पुढे सांगते व्हिडिओमध्ये. मंदिरात शिरल्यावर अनेक गमती जमती पाहायला मिळतात. घाईघाई चालणाऱ्या पावलांची धडपड असू देत किंवा मुखातून माऊलींचा गजर असू दे. कुणी भजनं म्हणतंय जे सख्यांसोबत आलंय, कुणी गप्पा मारतंय जे आप्तगणांसोबत आलंय, पण ओढ प्रत्येकाला माऊलींच्या दर्शनाची. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकत असाल, फार कमी लोकांच्या हाती इथे तुम्हाला मोबाईल दिसतील. फार फार तर प्रक्षेपण करण्यासाठी मोबाईल उघडला जातो किंवा माझ्यासारखं वेळ घालवण्यासाठी म्हणून महाराजांचा अध्याय वाचण्यासाठी, आणि हेच सगळं चालू असतं. मी सुद्धा महाराजांचा 21वा अध्याय याच बारीत वाचला आणि कळलंही नाही वेळ कसा निघून गेला. तुम्ही सुद्धा हे नक्की करू शकता. अचानक खिडकी उघडून बघितलं तर शेजारीच एक उर्दू शाळा दिसली आणि ही उर्दू माध्यमिक शाळा मंदिरातून इतकी जवळ दिसत होती तरीसुद्धा मंदिरातील वातावरणाचा या शाळेवर कुठलाच प्रभाव पडत असेल असं वाटत नाही. पुढच्या खिडकी उघडल्यानंतर पुन्हा शाळा आणि तिसरी खिडकी उघडल्यानंतर मुस्लिम धर्मियांचं धार्मिक स्थळ दिसलं. आता ही भारताची विविधता आहे की इतक्या जवळ इतके सगळे धर्म एकत्र राहतात आणि कुणालाही कुणामुळेच त्रास होत नाही. मंदिराची ही कटिबद्धता, ठिकठिकाणी बोर्ड्स आहेत की शांतता राखा कारण इथे इतर धर्मियांचे धार्मिक स्थळं आहेत. तिकडचा आवाज इकडे किंवा इकडचा आवाज तिकडे येत नव्हता. बऱ्याच गमती जमती वारीमध्ये बारीमध्ये पाहण्यासारख्या आहेत. खरं तर वारी म्हणायला काही हरकत नाही. कॅमेरा झूम केल्यावर बघितलं तेव्हा कुणाला येण्याची तर कुणाला जाण्याची धडपड होती आणि फक्त आस माऊलींच्या दर्शनाची. बारीतली प्रत्येक सुव्यवस्था, मग ती प्रसाधनगृह असू देत स्त्री आणि पुरुषांसाठी वेगळी किंवा छोटासा कचरा पडल्यानंतरही लगेच येऊन स्वच्छता करणारे कर्मचारी असू देत, ते सगळं काही सुरळीत पार पाडत असतात. आज फक्त 1.5 तासांच्या कालावधीत दर्शन झालं आणि आम्ही समाधी दर्शनाच्या अगदीच जवळ येऊन उभे राहिलो होतो. पण कधीकधी स्पेशल दिवशी, मग गुरुपौर्णिमेला किंवा महाराजांच्या इतर महत्त्वाच्या दिवसांमध्ये गर्दी खूप जास्त असते, अगदी प्रचंड. 4-5 तासही तुम्हाला बारीमध्ये थांबावं लागू शकतं. तेव्हा बारीमध्ये उभं राहण्याची गरज नसते, आत बसण्याची व्यवस्था आहे, मध्ये पाण्याची व्यवस्था किंवा चहाची व्यवस्था अगदी सुसंगतपणे चालू असते आणि या व्यवस्थेत कधीही खंड पडत नाही, कुणालाही त्रास होत नाही. आणि व्यवस्था मॅनेजमेंट कसं असावं हे जर का जगभरात शिकायचं असेल तर एकदा फक्त इथे यायचं आणि बस, तल्लीन होऊन जायचं महाराजांच्या या भक्तिमय वातावरणात.
समाधी दर्शनाच्या भल्या मोठ्या रांगेतून आल्यावर जेव्हा त्या कॉरिडॉरमधून हा परिसर दिसतो तेव्हा कळतं की महाराजांच्या भक्तीने प्रत्येकाला काय काय दिले. मग बोर्डांवर लावलेली भल्या मोठ्या देणगीदारांची नावं असू देत किंवा आपल्याच नितांत सेवेत रममाण झालेला इथला प्रत्येक सेवेकरी असू दे. गर्दी इतकी असतानाही कुठलाही कल्लोळ नाही, सगळ्यांच्या मनामध्ये शांती, मुखात श्रीरामाचा गजर आणि फक्त आस श्रींच्या दर्शनाची. इथून पाहताना सगळेजण इतके स्वतःत रममाण झालेले दिसतात. मंदिराची कलाकृती, तिथलं बांधकाम आणि तिथली स्वच्छता हे सगळं अगदी भारावून टाकतं. तुम्ही दर्शनासाठी खूप सकाळी या, म्हणजे खूप चांगलं आणि खूप शांतीने दर्शन होईल असं मी नक्की सजेस्ट करेल. मंदिर परिसरात कुठलाच कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून समाधी दर्शन अगदी शांतीने झालं. कुणीही स्वतःचा कॅमेरा उघडला नाही आणि ही श्रींनी शिकवलेली शिस्त आहे. इथून अंगारा उदी घरी घेऊन जाताना भक्तांच्या मनात नक्कीच श्रद्धा असते. इथे व्हाईट बॉर्डर लाईन्स आखलेल्या आहेत, ज्याच्या बाहेर तुम्ही शूटिंग, व्हिडिओज किंवा फोटोज नक्की घेऊ शकता, पण त्याच्या आत नाही. हा विजयस्तंभ आहे. समाधी दर्शनाच्या वरती असलेला हा विजयस्तंभ हजारो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. दरवर्षी लाखोंच्या नव्हे तर करोडोच्या संख्येने इथे भाविक येत असतात. स्वतःला हवं ते मागत असतात, कदाचित महाराज देत असतात म्हणून मागत असतात.
छान वाटलं. आज महाराजांनी गुलाबी रंगाचा फेटा घातला होता.
लहानपणी दर्शन करून घरी परतल्यावर माझे बाबा नेहमी विचारायचे, आज महाराजांनी कुठल्या रंगाचा फेटा घातला होता. आज मी आठवणीत ठेवलं. महाराजांशी रिलेटेड आणि शेगाव संस्थांशी रिलेटेड अशा हजारो आठवणी आहेत. संस्थांच्या परिसरातला प्रत्येक भाग तिथली एक नवीन स्टोरी सांगतो. तुम्ही जर आजपर्यंत इथे आले नसाल तर नक्की फक्त इथली सुव्यवस्था पाहण्यासाठी का होईना इथे या आणि मग अध्यात्माशी जोडले गेल्यानंतर तर सांगायलाच नको. इथे अखंडपणे ज्वलंत असणारी ही ज्योत असू देत. आपण घरून आणलेलं साहित्य, पूजा साहित्य इथे अर्पण केलं जातं. मनातलं जे काही असेल ते मागितलं जातं, महाराजांना सांगितलं जातं. आणि प्रत्येक कोपऱ्यात एक वेगळी विशिष्ट सेवा चालू आहे. जसं की गादी दर्शनाच्या ठिकाणी जिथे व्हिडिओ घेता येणार नाही तिथे भक्त अखंडपणे पूर्ण पारायण बसून करतात. तिथली शांती. इथे नारळ फोडण्याची व्यवस्था असू देत किंवा मग इकडे पंचामृत मिळण्याची व्यवस्था असू दे. आणि हा सगळा वाङ्मय परिसर, इथे महाराजांच्या जीवनचरित्राशी रिलेटेड सगळी पुस्तकं आणि इतर धार्मिक ग्रंथ तुम्हाला मिळतील. सोबतच पावती फाडण्याची व्यवस्था असू दे किंवा समाधी दर्शनातून लगेच वर आल्यानंतर हाती मिळणारा प्रसाद, सगळं काही सुसंगतीने चालू असतं आणि हीच इथल्या सेवेकरांची आणि मॅनेजमेंटची खरी पोचपावती आहे. आता इथे बरेच नियम बदलले आहेत, बराच मंदिर परिसर वाढला आहे आणि सगळ्या चेंजेस ह्या पॉझिटिव्ह साईडने बघायला मिळतात. म्हणूनच संस्थांकडे भक्तांचं आणि पर्यटकांचं आकर्षण हे दिवसेंदिवस वाढत आहे. संस्थांच्या माध्यमातून चालत असणारे हजारो उपक्रम असू देत, हजारो रुग्णांची सेवा, हजारो शाळा, हे खरंच खूप जास्त डिस्कस करण्यासारखं आणि समाजात पसरवण्यासारखं आहे. भारतात असे अनेक संस्थानं आहेत आणि अनेक संस्थानांमध्ये सुव्यवस्था देखील आहे. शेगाव संस्थान त्यातीलच एक आणि खरंच वाखणण्याजोगं.
सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत इथे निशुल्क महाप्रसाद मिळतो. महाप्रसादाची चव घेतल्याशिवाय शेगावच्या बाहेर पडूच नका असं मी नक्की सांगेल. आज गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्याने आम्ही प्रसादाच्या बारीत लागलो नाही, म्हणून ते सुख कदाचित अनुभवता आलं नाही. पण तुम्ही जर कुठून येत असाल तर नक्की या वेळेत या आणि महाप्रसाद घेऊनच जा. तुम्ही कुठल्याही प्रवर्गातून येत असू देत, श्रीमंत, गरीब, पण सगळ्या जणांना सारखा प्रसाद एकाच रांगेत आणि कुठलाही भेदभाव न करता मिळतो आणि तो खरंच सुखावणारा असतो. तर असा हा सगळा अनुभव खूप जास्त सुखावणारा असतो. मंदिर परिसरातील स्वच्छता आणि इथलं भव्यता पाहून मन अगदी प्रसन्नित होऊन जातं. इथे भाविक तासन तास बसतात. त्यांच्या बसण्यासाठी केलेली ही सावलीची व्यवस्था खूप उत्तम आहे. मग इथली प्रसाधन व्यवस्था असू देत, सुरक्षा व्यवस्था असू दे किंवा पिण्याच्या पाण्याची, पाय धुण्याच्या पाण्याची व्यवस्था असू दे, सगळं काही सुसंगतपणे व्हॉलेंटियर सेवेकऱ्यांच्या माध्यमातून चालू असतं. त्या सेवेकऱ्यांची सुद्धा एक खूप छान अशी कहाणी आहे, कारण प्रत्येक गावागावातून छोटे छोटे गट इथे सेवा देण्यासाठी येतात. मग इथल्या किचनमध्ये सर्व्हिसेस असू देत किंवा मंदिरात असू देत किंवा मंदिराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आणि मंदिराच्या माध्यमातून चालत असणाऱ्या प्रत्येक उपक्रमातील त्यांचा सहभाग, सगळं काही उत्तमरित्या चालू आहे. भारतात असे अनेक संस्थानं आहेत आणि त्या संस्थानांच्या माध्यमातून समाजकार्य होत आहे. मग ते जेवणाच्या रूपाने असू दे, आरोग्याच्या दृष्टीने असू दे किंवा शाळांच्या माध्यमातून असू दे. मला वाटतं सरकारी सुविधांचं आणि यांचं कंपॅरिझन केलं असता नक्कीच या गोष्टींची बाजू आपल्याला जास्त वजनाची दिसेल. शेगावच्या संस्थांमधून बाहेर पडताना मनात अनेक प्रश्न उभे राहतात आणि उत्तर फक्त एक असतं, माऊलींची भक्ती. आणि त्या भक्तीमागे हे सगळं निरंतर चालू आहे. बाहेर तुम्हाला शॉपिंगसाठी बरेच ऑप्शन्स मिळतील आणि हे सगळे लोकल ऑप्शन आहेत, तर नक्की एक्सप्लोअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पर्यटक म्हणून शेगावला व्हिजिट करणार असाल तर इथला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट म्हणजेच आनंदसागर पाहायला बिलकुल विसरू नका आणि तिथल्या ध्यान मंदिरात जायला तर बिलकुल नाही. सोबतच शेगाव शहरामध्ये महालक्ष्मी मंदिर, सिद्धीपीठ, कृष्णाजीचा मळा, बंकट सदन ह्या सगळ्या गोष्टी आणि इतरही ठिकाणं खूप पाहण्यासारखी आहेत. आणि शेजारीच असणारं नागझरीतील गोमाजी महाराजांचं मंदिरसुद्धा खूप रममय वातावरणातील एक मंदिर आहे. तर हे सगळ्या गोष्टी मी कॅप्शनमध्ये इन्क्लूड नक्की करेन. सोबतच एक स्थानिक म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे इथे थांबणार असाल 1-2 दिवसांसाठी तर नक्की भक्तनिवासमध्ये थांबा. तिथलं लोकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करून देईल किंवा स्थानिकांना विचारल्यावरही सहज तुम्हाला लोकेशन मिळून जाईल. तर नक्की शेगावला या आणि मला विश्वास आहे एकदा आल्यानंतर तुम्ही परत परत इथे याल. जय श्री संत गजानन माऊली.